लीला अगाध महिमा अमर्याद करणी, सदैव आम्ही नतमस्तक हो आपल्याच चरणी. इष्टदेवता ग्रामदेवता स्थानदेवता ही सर्व देवता आमचा अगदी आहात हो तुम्ही. इष्टदेवता ग्रामदेवता स्थानदेवता ही सर्व देवता आमच्या अगदी आहात हो तुम्ही. सकली देवांच्या रूपात तुम्ही दर्शन देत, अधिकार हा हा प्रचंड तुमचा कळून येत. सकलही देवांच्या रूपात तुम्ही दर्शन देत, अधिकार हा हा प्रचंड तुमचा कळून येत. अशक्य जे जे जगी सहज ते तुम्हाला शक्य, तुम्ही कोण हे ओळखणेही मानवाना शक्य. अशक्य जे जे जगी सहज ते तुम्हाला शक्य, तुम्ही कोण हे ओळखणेही मानवाना शक्य. जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करता, जे जे तुमच्या मनात येईल करून दाखविता. जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करता, जे जे तुमच्या मनात येईल करून दाखविता. भूत भविष्य वर्तमान हे तुमच्या हातात, महाकाळ हा तुमच्या पुढे हो होई भयभीत. भूत भविष्य वर्तमान हे तुमच्या हातात, महाकाळ हा तुमच्या पुढे होई भयभीत. तुम्हा पाहणे तुम्हाच स्मरणे घेणे दर्शन, भाग्या विणया गोष्टी साऱ्या येती ना घडून. तुम्हा पाहणे तुम्हास स्मरणे घेणे दर्शन, भाग्या विणया गोष्टी साऱ्या येती ना घडून. तुमच्या चरणी सतत आमची वाढावी निष्ठा, तुम आरोग्य तुमच्या गोष्टी आम्हा वाटाव्या विष्ठा. तुमच्या चरणी सतत आमुची वाढावी निष्ठा, अयोग्य गोष्टी आम्हाला हो वाटाव्या विष्ठा. धरले आम्ही भावे तुमचे जगी घट्ट चरण, सोडणार नाही आम्ही जरी आले मरण. धरले आम्ही भावे तुमचे जगी घट्ट चरण, सोडणार नाही आम्ही आले जरी मरण. नित्य घडावे स्मरण पूजन देहच रंगावा, शंकर महाराजांचा जय जय मुखी व्हावा. नित्य घडावे स्मरण पूजन देहच रंगावा, शंकर महाराजांचा जय जय मुखी गा व्हावा. शंकर महाराजांचा जय जयकार मुखी व्हावा. सद्गुरू शंकर महाराज की जय. आता आपण कीर्तनाला सुरू करण्यापूर्वी कीर्तन ऐकण्याचं महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊया. कीर्तन म्हणजे काय? नको होते काय कीर्तन प्रवचन काय, आपण काय म्हातारी माणसं आहोत का कीर्तन प्रवचन ऐकायला? अजून खूप आयुष्य पडले. अरे आयुष्य हे वाघ समोर उभारलाय, तो कधी काळ गिळतो, वाघाच्या रूपात काळ उभा आहे, तो कधी तुमचं आयुष्य संपवतो हे कळत नाही आपल्याला. एक एक दिवस आपला महत्त्वाचा आहे, आयुष्यातला एक एक क्षण महत्त्वाचा आहे. तर मनुष्य जन्म हा एवढ्यासाठी की भगवंताची कृपा संपादन करणे. सगळ्यात श्रीमंत माणूस कोण आहे तर जो भगवंताच्या कृपेला पात्र झालेला आहे ती व्यक्ती मात्र शिवरूप होऊन जाते. म्हणून कीर्तनामध्ये का महत्त्व आहे कीर्तन करणं आणि कीर्तन ऐकणं? प्रत्यक्ष भगवंत तिथं भेटतात. नामदेवाचे कीर्तन पांडुरंगाने लाह्या वाटल्या. मग आता बघा, आता आपल्या कीर्तनात सूक्ष्म रूपाने शंकर महाराज इथं आपल्या वास्तव्यात आहेत. फक्त बघण्याची दृष्टी आपली पाहिजे की तिथं ओतपोत भरून तळ म्हणजे कुठल्याही क्षणात देव नाही किंवा संत नाही असं कधी होत नाही. तर आपण कीर्तन ऐकण्याचं महत्त्व सांगितलं की तुमच्या पिढ्यानपिढ्या ही विचाराच्या मध्ये परिवर्तन होतं, वागण्यात परिवर्तन होतं, समजण्यात परिवर्तन होतं, समजून घेण्यात परिवर्तन होतं आणि सारं आयुष्य सगळं सोन्यासारखं सुखाचा समृद्धीचा भरभराटेच होऊन जातो. कधी परमार्थ होतो कधी प्रपंच होतो कळतच नाही. निर्विघ्नपणे जर आपल्याला आयुष्य जगायचं असेल कुठल्या तरी एखाद्या संतांच्या चरणी लीन झाल्याशिवाय हे खरा आनंद कीर्तन हरिकीर्तनात असतो. म्हणून मी आता कीर्तनाला सुरू करते की बहुसंख्य लोकांनी कीर्तन ऐकावं आणि घरोघरी एक एक स्त्री कीर्तनकार व्हावी. म्हणजे एक घर समाजाचा एक घटक आहे, त्या घरामध्ये ती स्त्री राष्ट्रपती असते. राष्ट्रपतीची राजवट ही सगळीकडे चालते. मग आपण एक राष्ट्र सुधारण्याच्या पेक्षा आपण रामराज्य सुरू करायचं म्हटलं तर एका घरापासून, एका झोपडीपासून सुरू केलं पाहिजे. त्या घरातली शिकलेली मुलगी पाहिजे, तिला तिला खरं ज्ञान पाहिजे, तिच्याजवळ सद्गुण पाहिजे, ती चांगले चांग म्हणजे चांगल्या संस्काराची पाहिजे. ही जर असेल, जिजाऊ असेल तर शिवाजी महाराज घडले. बघा, शहाजीराजे नसतानाच जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं. आणि आत्ता तर आपण बघतो किती भ्रष्टाचार झाले, किती अत्याचार झालेत. हे जर खरं जर आपल्याला दूर करायचे असतील तर व्यासांच्या व्यासपीठावर येऊन कीर्तन ऐकणं ह्यासारखा आनंद कुठेही नाही आहे. आनंद हा मिळ आनंद मानण्यात आहे, दुःख मनात लावून घेण्यात आहे. तुम्ही आनंद तुम्ही दहा वेळा श्रीखंडपुरी खाल्ली तर तेवढ्यापुरतं छान वाटतं, पुन्हा भूक लागते, पुन्हा काहीतरी खावंसं वाटतं. खाऊन खाऊन किती खाणार आहेस, सगळं आयुष्य तुझं खाण्यात गेले, आता जागा कधी होणार आहेस? म्हणून कीर्तन हे अतिशय नव नवविधा भक्तीमध्ये दुसऱ्या क्रमांकाची भक्ती ते न कीर्तन भक्ती आहे. तर भगवंताला कीर्तन आवडतं. भगवंताला नारद मुनी विचारलं, देवा तुम्हाला शोधायचं असेल तर कुठं आम्ही जायचं, भक्तांनी कुठं हुडकायचं? तर एक तुळशीच्या वृंदावनी, दोन हृदय भक्तांच्या हृदय कमळी, आणि तीन जिथं माझं कीर्तन नामक संकीर्तन चाललेलं, जिथं माझे भक्त गातात तिथं मी नक्कीच तिथं उभा असतो. मला कीर्तन आणि भजन हे अतिशय आवडतं. शंकर महाराज दर गुरुवारी ब सुब्रायाच्या मठात सोमवारी गो सोलापूरला कीर्तन करायला सांगितलं. अजूनही ती प्रथा चालू आहे, कारण माझं गाव सोलापूर आहे. त्यामुळं तिथली सगळी कथा मला अक्कलकोट म्हणा हे म्हणा, खरंच संत दर्शन आणि संतांचं चरित्र त्याचा अभ्यास करणं खरं आयुष्यात हे येऊन दहा चम्मी शंभर डिग्र्या घ्या, रोज लाखो रुपये कमवा, पण खरं समाधान खरं सुख जर शोधायचं असेल तर संतांच्या चरणी लीन झाल्याशिवाय मिळत नाही. आणि अहंकार तर किती अहो, सात प्रकारचे अहंकार आहेत. हे अहंकार दूर झाल्याशिवाय भगवंत सापड मिळतच नाही. भाकरी तवा तापल्याशिवाय भाजत नाही, तपाशिवाय भगवंत भेटत नाही. तर आपण कीर्तनातला आनंद का सोडावा? म्हणून प्रत्येक घरोघरी जर कीर्तनाची सुरू झालं तर स्त्री हे कर्तव्य दक्ष होते, त्याग सेवा त्याग आणि समर्पणातून ती संसार करते. त्यामुळं आपल्या शंकर महाराजांच्या चरणी एक विनंती आहे की ते कीर्तनाचं शाळा निघावी आणि तिथं फक्त महिलांना लहानपणापासून कीर्तनाचा अभ्यास द्यावा, ही त्यांच्या चरणी विनंती करून मी कीर्तनाला सुरुवात करते. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वत्ये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सजयतु सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसा राशुनाशयते विघ्नानाम्. अविरलमदजलनिवहं भ्रमरकुलानिकसेवितकपोलम् अभिमतफलदातारं कामेशं गणपतिवन्दे. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. मूकं करोति वाचालं पंगुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्. ॐ नमः तस्मै भगवते नारदाय महात्मने कामक्रोधविहीनाय ऋषीणां प्रवराय च. गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेच आता. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु शंकर महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. महान साधू श्री मोरया गोसावी महाराज की जय. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम. नवनीरद नवनीत प्रिय नवनीरद समा नवनीरत प्रिय नवल विनोद विहारी राजा राम नवल विनोद विहारी राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम. गोवर्धन धर गोपाल नरत गोवर्धन धर गोपाल नरत गोकुल संकट हारी राजा राम गोकुल संकट हारी राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम. दुर्वासोनुत दुःख विमोचक दुर्वासोनुत दुःख विमोचक दुर्जन संगम हारी राजा राम दुर्जन संगम हारी राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम. शरणागत दीना चरणी नेई शरणागत दीना चरणी नेई करुणा दृष्टी निहारी राजा राम करुणा दृष्टी निहारी राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम राजा राम राम कृष्ण हरी जय जय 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 राम.
हे सद्गुरुराया कीर्तनी, हे सद्गुरुराया कीर्तनी, हे सद्गुरुराया कीर्तनी, हे सद्गुरुराया कीर्तनी. मती मंद मी काहीच नेणे, मती मंद मी काहीच नेणे, साख्य अथवा न्याया श्रीहरी, साख्य अथवा न्याया. हे सद्गुरुराया कीर्तनी, हे सद्गुरुराया कीर्तनी. हीन दीन मी मनास वाटे, हीन दीन मी मनास वाटे, इच्छा तव गुण गाया गाया, इच्छा तव गुण गाया श्रीहरी. हे सद्गुरुराया कीर्तनी, हे सद्गुरु.